प्रणाम. काय झालं? टायटल वाचून तुम्हाला हसू आलं का? हा, खरंच आहे. आम्ही जे बोलतो ना ते पुराव्यानिशी बोलतो. कसं झालंय ना की संजय राऊतला ऊत आलाय असं कधीपासून बरेच लोक म्हणत होते आणि हा त्याचा ऊत, एक कुत्री असतात ना त्यांची झेंगटं लागतात, ती भाद्रपदापुरती मर्यादित असतात किंवा एखादी वळू माझावर येतो, गाय माझावर येते वगैरे, त्यांचे ते तेवढ्यापुरता माज असतो, मग उतरतो. उतरल्यानंतर मला काय असा कुठला बैल गाईकडे पासून उगाचच हंबरताना दिसला नाही कधी आज नेस तो माझावर आल्याशिवाय किंवा ती माझावर असल्याशिवाय. पण हा आपला जो राऊत नावाचा माणसाचा हा जो ऊत आहे तो बारा महिने अठरा काळ चालणार आहे. असं म्हणतात की जगामध्ये जेवढे प्राणी स्पेशस आहेत त्याच्यामध्ये ससा आणि माणूस हे दोनच आहेत जे बारा महिने twenty four by seven by काय थर्टी म्हणाल ते सेक्स ओरिएंटेड असतात, म्हणजे सारखे उतालाच आलेले असतात, त्यांची चालूच असते हा लावालावी. तर हे आपलं जे संजय राऊत आहे हे पण असं बारा महिने उताला आलेलं राऊत आहे. कधी बघावं हा पिसाटलेलाच असतो, कधी बघावं माझावरच आलेला असतो, कधी याच्या मागे येऊन बघावं तर चरबीचा फुगवटा दिसतोच. पण त्याच्यामुळे महाराष्ट्राचं राजकीय वातावरण यांनी बर्बाद करून टाकलं. माझा मित्र आहे, पण कसं आहे की आता निवडणुका लागल्यानंतर मी त्याला सांगितलं तू मला सल्ले देऊ नको, मी तुला सल्ले देत नाही. एकदा आपलं काय बोलणं व्हायचं ते झालेलं आहे. मी तुला सांगितलं की या महाराष्ट्राच्या राजकारणाचा उकिरडा तू केला. नंतर मी त्याला म्हटलं तू डम्पिंग ग्राउंड करून टाकलं, सगळ्या दुनियाभरचा कचरा आणून टाकायला सुरुवात केली. पण पुढे मला असं दिसलं की त्यांनी जे डम्पिंग ग्राउंड निर्माण केलं संजयनी, त्याच्यामध्ये खेळायला भारतीय जनता पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी, दोन्ही शिवसेना, दोन्ही असे लोक येऊन त्या डम्पिंग ग्राउंडवर खेळायला लागले. एकमेकाच्या मध्ये ते धुळवडीला एकमेकावर फक्त चिखलच उडवतात, पण इथे तर सगळी घाण एकमेकाच्या अंगावर होतोय, गटारातून बादल्या काढायच्या आणि एकमेकाच्या अंगावर होत आहे. याची सुरुवात सगळी आपल्या या ऊत आलेल्या राऊतनी केली, शंकाच नाही. तो जर बहकला नसता ना तर महाराष्ट्र काय म्हणतात त्याला इतका अधपतित झाला नसता. त्याने वाट लावली. म्हणजे सामान्य माणसाला टीव्ही बघणं अवघड करून टाकलं, इतक्या शिव्या तो डायरेक्ट देतो. आम्ही कुठेतरी असं काहीतरी काय गोट्या खेळतो, हे खेळतो, तर त्याच्याबद्दल लोक आम्हाला विचारतात की काय हो तुम्ही काय असे उल्लेख करता, असं काय सूचित करता वगैरे वगैरे. तो तर प्रत्येक अवयवाचा गावरान शब्दाचा हे करतो. पण हे बाळासाहेबांकडून शिकलो असं वर तो सांगतो. त्याला एकदा मी म्हटलं अरे तू असं कसं बोलतो, तर तो म्हणाला मला एक भाषण दाखव बाळासाहेबांचं ज्याच्यात त्यांनी मुसलमानांना मुसलमान म्हटलंय.
दाखव ना म्हणे, ते काय म्हणायचे. म्हटलं नको नको नको, तो तू बरोबर आहे तू म्हणतोस ते, ते काय म्हणायचे सगळ्या जगाला माहिती आहे. ड ला य लावून तो शब्द संपायचा काना, तर ते पण सगळ्यांना माहिती आहे. पण तो माझ्या इथे मला घ्यायचा नाहीये, याचं कारण तो उगाचच माझा व्हिडिओ अडकेल. तर तो म्हणाला ती बाळासाहेबांची आमची ठाकरी भाषा आहे, आमची ठाकरी भाषा आहे म्हणायचं, आमच्या ठाकरी भाषेमध्ये शिव्याच असतात. आणि त्यांनी महाराष्ट्राला काय म्हणतात अपशब्दांचा कोश दिला. म्हणजे मी एक कोश लिहिलेला आहे. काय कोश लिहिलाय? स्तुती आणि निंदा कोश. तसाच एक अपशब्द कोश आहे, म्हणजे सगळ्या दुनियाभरच्या शिव्या आहेत. तो अपशब्द कोश माझ्याकडे आहे आणि तो दुसऱ्यांनी छापलेला आहे. तर मी अनेक वेळा तो अपशब्द कोश काढून बघतो, तर माझ्या असं लक्षात येतो की अपशब्द कोश सगळा कोळून पिऊन जर त्याच्या उकाऱ्या कोणी काढल्या असेल आणि जुलाब कोणाला झाले असेल तर ते संजय राऊतला झालेले आहेत. तो अख्खा बहुतेक त्यांनी पानं अशी गुंडाळली असतील, तोंडात कोंबली असतील, काही ढुंगणात कोंबली असतील, ते सगळंच्या सगळं गटार त्याचं तोंडातून ओकाऱ्या वाटे ढुंगणा वाटे बाहेर पडलेलं आहे. आणि महाराष्ट्राचं सगळ्या संडास करून टाकला त्यांनी. कुणीतरी त्याला बंदिस्त करायला पाहिजे होतं. नितेश राणे करत होता त्याला, नितेश राणे पण त्याच पातळीवर जाऊन करत होता. पण कसं आहे शेवटी रानडुक्कर आहे रानडुक्कर, डुक्कर आहे डुक्कर, हत्तीचं पिल्लू आहे हत्तीचं पिल्लू. हत्तीचं पिल्लू किती जाऊन पाण्यामध्ये डुंबलं, कुठेही याच्यामध्ये डुंबलं, चिखलात डुंबलं तरी देखील डुकराची सर त्याला येत नाही. त्यामुळे संजय राऊतची सर नितेश राणेला येऊ शकत नव्हती, आलीच नाही कधी. त्यामुळे झालंय असं की हा आणखीनच पेटलाय. कोण? संजय. त्याला असं वाटतंय की मी शिवीगाळ करतो म्हणजे मी काहीतरी मोठा आहे, आणि मोठ्या माणसाला शिवीगाळ केली म्हणजे आपण मोठे होतो हे त्याला कळलं. महाराष्ट्रातला हा पहिला वक्ता प्रवक्ता नेता असा आहे की ज्याला मोठं होण्याची गुरुकिल्ली कळली की मोठ्यावरच लाथा मारा, मोठ्यावरच दगड मारा, मोठ्यांवरच शिवीगाळ करा, मोठ्यांनाच लक्ष करा, म्हणजे आपण आपोआप मोठे होते. आणि आमचे चॅनलवाले तेवढे चुती आहेतच, तेही लगेच जो मोठ्या माणसाला शिव्या देईल त्याच्या पुढे बांबू घेऊन आपला उभे राहतात. काय म्हणायचं त्याला काय कळत नाही. यांचा कायम खडा असतो या चॅनलवाल्यांचा लोकांच्या नेत्यांच्या तोंडासमोर. खरं म्हणजे हे पण वाईट अर्थाने घेऊन म्हणजे अश्लील बोलत नाही, त्यांचा टोंबू सारखा नेत्यांच्या तोंडासमोर असतो, म्हणजे मला काय वेगळं सुचवायचं नाही, पण ते दिसतं ना आपल्याला समोर की कुणी याच्या विरुद्ध बोलला, तो तुमच्या विरुद्ध असं बोलला, तुम्हाला काय बोलायचं आहे, तो तुमच्या विरुद्ध असं पळत असतात इकडून तिकडे, हा इकडून तिकडे पळत असतात नुसतं, याच्या तोंडात कोंब त्याच्या तोंडात कोंब, तो असं बोलला तो असं बोलला, दिवसभर नुसतं हा त्याच्या विरुद्ध आणि बोलायला लावतात. एका नेत्याने मला मी विचारलं, अरे तू कशाला त्याला उत्तर दिलं, तो थर्ड क्लास माणूस आहे. तो म्हणाला काय करू, त्याने तोंडातच कोंबला त्याचा, आणि मला म्हणाला की बोलाच, त्याशिवाय काढणार नाही. झकमारच बोललो, काय करणार काय म्हणाला. मी म्हटलं अरे पण फार आपली आबरू जाते ना. तो म्हणाला बरोबर आहे ना, तो स्वतः तर निर्लज्ज आहे, बेअब्रूच आहे, हमारे आबरू क्या जानेगी, त्याला तर बदनामीची भीतीच नाही, का तो बदनामच आहे, आणखीन काय बदनाम होणार. पण कुठेतरी कोणीतरी त्याला एक मुसक्या आवळल्या असं म्हणूया का आपण? दुसरं काय आवडल्या असं म्हणण्यापेक्षा मुसक्या आवळल्या असं म्हणजे मग तुमच्या मध्यमवर्गीयांना खटकणार नाही. आता मला परवा एकाने सांगितलं, तू ना सुरुवातीला एक नोट टाकत जा की याच्यामध्ये काही अश्लील शब्द येण्याची संजय राऊतच्या सौजन्याने शक्यता असल्यामुळे कृपया लहान मुले आणि ज्यांची मन संवेदनाशील आहेत असे पुरुष आणि महिलांनी हे व्हिडिओ पाहू नये, अशी एक सूचना टाक. कारण तू संजयवर बोलता बोलता संजयचीच भाषा बोलतो. पण what ever it is, मुसक्या आवळल्यामुळे आपण आता आणि त्याच्यामुळे आता पण मुसक्या आवळल्या असं म्हणून मी अप्रत्यक्ष करू शकतो, पण असं कसं म्हणणार की गेल्या असं नाही ना म्हणतायत. मुसक्या कपाळात नाही ना जात, त्या दुसऱ्या गोष्टी जातात, त्याही गेलेल्या आहेत. आता त्या तुम्ही म्हणाल की उद्धवच्या का संजयच्या, तर संजयच्या, तुर्तास संजयच्या. याचं कारण असं आहे की मुख्यमंत्र्यांनी त्याला बदनामीची नोटीस देणं आणि इतरांनी देणं याच्यात फरक आहे, इतरांनी फरक आहे. ते आता त्या नेत्याचं नाव घेतो पण मी त्याशिवाय काय होतं ना, मग लोक म्हणतात की असं बोगस नाही बोलायचं, नाव घ्यायचं आणि बोलायचं. तर राज ठाकरेंवर केस झाली तर राज ठाकरेंना विचारलं तुमच्यावर केस झाली, ते म्हणाले अस्वलाच्या अंगावर किती केस असतात, तेवढ्या केसेस माझ्यावर आहेत, काय दोनशे तीनशे. अस्वलाला आणखीन एक केस झाली किंवा एक केस गळून पडली म्हणून काय फरक पडत नाही. हे आमच्या डुकराच्या अंगावर असेच केस आहेत की त्याला कितक्या केसेस झालेल्या आहेत की आणखीन चार केसेस झाल्या म्हणून फरक पडत नाही, पण मुख्यमंत्र्यांची केस ही त्याला महागात पडणार, महागात पडणार. कारण त्यांनी आरोप केलेला देखील त्याला सिद्ध करायला लागेल. बाकीच्या ठिकाणी वेगळी गोष्ट आहे, इथे त्याला आरोप सिद्ध करावा लागेल आणि तो सिद्ध नाही केला तर त्याला जेलमध्ये जावं लागेल. खरं म्हणजे यांनी ना त्या केजरीवालपेक्षा संजय राऊतलाच जेलमध्ये टाकायला पाहिजे. केजरीवालला जेलमध्ये टाकून चुकलं यांचं. ते संजयला आणि त्याचा कॅन्सल करता येतो बेल. मी किती वेळा सांगितलं की याचा बेल कॅन्सल होऊ शकतो या या मुद्द्यांवर. मी काय वकील नाही काय नाही. बरं तुमचा आता उज्ज्वल निकमला घेतलाय तो तुम्ही, तर त्यांच्याकडून घ्या ना कायदेशीर सल्ला की याला आत कसा, आता काय उपयोग नाही म्हणा. आता झालं, उद्या मतदान पण संपतंय, एक्झिट पोल पण येत आहेत, परवा चार तारखेला पोल पण येणार. हा एक आहे की मी ना माझ्या लहानपणी ना ही अशी डुकरं पकडणारे लोक पाहिले, ते यायचे आम्हाला डुकराचे असं काहीतरी करत ओरडायचे, मग त्यांच्या मुसक्या बांधायचे ते आणि त्यांना घेऊन जायचे उलट टांगून. तसा याला चार तारखेला एकदा रिझल्ट टाक लागला आणि तो काय लागणार आहे मी सांगितलं तुम्हाला की सव्वा तीनशे साडेतीनशेच्या दरम्यान मी नॅशनल लेवलवर असेल आणि महाराष्ट्रामध्ये अडतीस ते चाळीस असेल हे सांगितलंय. ते झालं ना की हे डुक्कर असं उलट टांगून ते खांद्यावर वाहून नेतात, तुम्ही चित्र पाहिले असेल ना, तसं हे डुक्कर संध्याकाळी सहा वाजता निघालेलं असेल.
आपल्या प्रवासाला. आता कुठेच माहिती आहे ना ते, ज्या लंडनचा आपण वारंवार उल्लेख करतो, जिथे प्रॉपर्टी आपल्या उद्धवजींची, तिथे आत्ता आहेत ते. त्याने आज काहीतरी मला मगाशी म्हणजे मित्रांनी माझ्या एका सांगितलं, तो म्हणाला की आज याचं जे ट्विट आलेलं आहे की आम्ही काय हे नाही वगैरे वगैरे घाबरत नाही, एकनाथ शिंदे यांनी देऊ द्या आम्हाला वगैरे, तर ते ट्विट त्यांनी लंडनवरून केलंय. हां, ते बरोबर आहे ना, गाड्या बळवून नाळ्याची यात्रा, उद्धवला सामान उचलायला माणूस पाहिजे ना. सामान म्हणजे त्याचं सामान नव्हे, रेग्युलर लगेज या अर्थी म्हणतो मी, नाही तर तुम्ही पण हल्ली असे करायला लागलेत ना, वाईट तुम्ही अर्थ घेता आणि मग मला शिव्या घालता. जशी माझ्याकडे कॉमेंट मध्ये, अरे या कॉमेंटचं असं आहे की ते टीव्ही नाईनला परवा मी एक मुलाखत दिली बारा तेरा मिनिटाची, तर टीव्ही नाईनवर कॉमेंट ओपन होत्या, तर त्यातल्या कितीतरी लोकांनी कॉमेंटमध्ये असं लिहिलं होतं की यांनी स्वतःच्या कॉमेंट बंद ठेवल्यामुळे आम्हाला तिथे व्यक्त करता येत नव्हतं, बरे सापडले आता इथे व्यक्त करून घेतो, <laughs> म्हणून मला शिव्या घातल्या. पण what ever it is, तर लंडनमध्ये हा उद्धवचं सामान सांभाळत फिरतोय, बॅगा बिगा घेऊन असा फिरत असेल त्याच्या मागोमागून मागोमाग असा, कारण पगारी नोकर आहे ना तो, बहिणीने सांगून टाकलाय पगारी नोकर आहे, मग पगारी नोकर हमाल पण असतो ना, तर त्याला भारी पडणार. मुख्यमंत्र्यांनी जो खटला भरलाय तो भारी पडणार आणि कुणीतरी करणं आवश्यक आहे. पण उशीर झाला, त्याची सगळी बकबक करून झाली, वाचावाच वाचा करून झाली, सगळा उकिरडा करून झाला आणि सगळ्यांना त्यांनी काळकुट्ट करून टाकला. अहो परवा मी तुम्हाला सांगितलं ना, परवा एका व्हिडिओत म्हणालो की मी एका मंत्र्याला विचारलं, अरे ज्याला तुम्ही नेमता चौकशीसाठी त्या प्रत्येकावर भ्रष्टाचाराचे आणि कसले ना कसले घाणेरडे आरोप दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस असतात, हे काय चाललंय? तुम्ही अशी माणसं का नाही नेमत अधिकाऱ्यांमधली, I S I P S किंवा मेडिकलमधली, की ज्यांच्याबद्दल असे वाद नाही? ते म्हणजे काय सांगायचं आता, अशी माणसंच आता उरलेली नाही की ज्यांच्यावर आरोप नाही, सगळ्यांवर आरोप आहेत. म्हणजे तात्याराव लहानेसारखा जो बाबा आमट्यांच्या कॅटेगरीतला माणूस आहे, त्यांच्यावरही तात्याराव लहानांवर झाले की आरोप, त्यांना राजीनामा द्यायला नाही लावला, मला वाटतं काढलं, राजीनामा दिला का निवृत्त केलं, काहीतरी केलं, पण तात्याराव लहानेसारखा त्यांनी काय पाच लाख का दहा लाख शस्त्रक्रिया केला, तोही भ्रष्टाचाराच्या आरोपातून सुटला नाही, त्यांना रिझाईन करायची वेळ आली. म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये भ्रष्ट नाही असा माणूसच नाही, असंच झालं ना. त्यामुळे ते म्हणाले चौकशी करायला कुणालाही नेमलं की त्याचं काहीतरी निघतं. ते पुणे प्रकरणामध्ये पण दिसतच आहे ना, रोज नवीन नवीन येतात. आणि मी माझा पहिला व्हिडिओ होता एकट्याचा, मी म्हटलं होतं की कोट्यवधी रुपये खर्च करून या प्रकरणामध्ये हस्तक्षेप होणार, आता सगळे एक्सपोज होत चालले. पण मूळ मुद्दा आपला जो आहे तो संजय राऊतच्या आवडल्या मुसक्या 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 आणि गेल्या कपाळात मुसक्या मुसक्या मुसक्या. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.